साहेब, यानंतर देगलूर बिलोली मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
वाट बघणार आहेत
सन्माननीय सुभाषरावजी साबणे साहेब.
डॉक्टर एम जी इंगोले यांच्या अमृत महोत्सवी, त्याचबरोबर त्यांच्या वैद्यकीय सेवेचा एक्कावन्न वर्ष आणि तुला या तिन्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष, या भागाचे लोकप्रिय आमदार माझे मित्र आदरणीय डॉक्टर तुषाररावजी राठोड साहेब, सन्मान्य व्यासपीठ, इंगोले साहेबावरती प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित पाहुणे, नातेवाईक, मित्रपरिवार, पत्रकार, छायाचित्रकार, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनीनो, बांधवानो, असे कार्यक्रम नेहमी आणि सातत्याने व्हावेत. अमृत महोत्सवी वर्ष साजरं करणं आणि वैद्यकीय सेवेचा सेवेमध्ये यशस्वीरित्या एक्कावन्न वर्षे प्रवेश करणं, मी संयोजन समितीचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. डॉक्टर शिवराजचाही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. त्या निमित्ताने डॉक्टर इंगोले साहेब यांनी आपल्या एक्कावन्न वर्ष वैद्यकीय सेवेमध्ये यशस्वीरित्या कसं पदार्पण केलं याविषयी अनेकांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. माझ्या कुटुंबाचं आणि डॉक्टर इंगोले साहेबांचं एक नातं जगावेगळं नातं होतं, कौटुंबिक नातं होतं. आमच्या वडिलांना, वडील असू की आमच्या घरातल्या कोणालाही असो, थोडं काही झाले की जाऊन दवाखान्यात सांगितलं, डॉक्टर साहेब घरी आमच्या वडिलाकडे यायचे.
आणि सर्व विलास हे त्यांच्या जिभेनं व्हायचं, त्यांच्या बोलण्यानं व्हायचं. आल्याबरोबर बापू कशी आहे तब्येत म्हणून बोललं, तिथून त्यांनी सुरुवात करायची. तसा एखादा डॉक्टर आला असता काय दुखू राहिले, काय वेदना व्हायले हे बोलले असते, पण डॉक्टर इंगोले साहेबांनी कौटुंबिक चर्चा करायची. भवनाचं कसं आहे, बाबाचे लेकरं काय करायले, तुसूचे लेकरं काय करायले, तुसूर कशी आहे, तुमच्या म्हसोबाच्या शेतामध्ये किती हायब्रिड झाले, तिथून विषय निघायचे. तुमची आग कशी आहे, म्हणजे सर्व म्हणजे एखाद्या आमचे जरी हे असले तर आमच्या पुऱ्या खानदानीचे नावं डॉक्टर इंगोले साहेबांना माहीत. म्हणजे आजीचे नावं माहीत, सर्वांचे सोयऱ्या धराचे नावं माहीत, ते सर्व त्यांना विचारायचे आमच्या वडिलांना. आणि मनगट हातात धरून बोलले आणि निघून जायचे. इंजेक्शन नाही, गोळी नाही, एकदम ठणठण व्हायचे. म्हणजे वैद्यकीय सेवेमध्ये आपण बघितलंय कोरोनासारख्या महामारीमध्ये लोक काय मेले, इथं सर्व डॉक्टर खाली बसलेले आहेत, कारण तिथं आस्थावीपणाने कोणी चौकशी करायला नव्हतं. त्या ड्रेसमध्ये आले, तिकडे ऑक्सिजन कमी झालं, बाजूचा गचकाला की ह्याने गचकून जायचे. तिथं आस्थाविक आणि प्रेमानं बोलणारे कोणी नव्हते. डॉक्टर इंगोले साहेबांनी जे पंचायत पन्नास वर्ष एकावन्न वर्ष यशस्वीरित्या वैद्यकीय सेवा केली, त्याचं गुपित जर काय असेल त्यांच्या जिभेमध्ये त्यांचं गुपित आहे. डॉक्टर इंगोले साहेबांनी आपल्या कुटुंबावरती अतिशय चांगले संस्कार घडवलेत. त्यांचे भाऊ असतील, त्यांचे मुलं असतील, डॉक्टर शिवराज असेल. आज शिवराजचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. आज आम्ही नुसता फोन करून जरी जे जेला पेशंट पाठवायचा असेल तर आम्हाला पहिला फोन मी असेल की आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब असतील, आम्ही सर्वजण माझ्या मतदारसंघातले देगलूर बिलोलीकडले पेशंट असतील, आम्ही डॉक्टर शिवराजला फोन करून त्या ठिकाणी सांगितलं की तिथं सर्व पेशंटची व्यवस्था होती. हे काम जर कोणाचं झालं असेल, डॉक्टर आदरणीय इंगोले साहेबांनी आपल्या मुलावरती, आपल्या कुटुंबावरती अतिशय संस्कार चांगले निर्माण केलेले आहेत. या ठिकाणी आपण बघितलं त्यांची नात आर्या अतिशय चांगलं ह्या ठिकाणी भाषण केलेलं आहे. आपल्या आजोबाबद्दल आपली नात जेव्हा ह्या व्यासपीठावर उभा राहून बोलती तेव्हा निश्चितच आजोबाचं हृदय भरून आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे इतके संस्कारिक कुटुंब ह्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्रिमूर्तीची जोडी ह्या संदर्भामध्ये मुखेड तालुक्यातच नाही तर ह्या जिल्ह्यामध्ये डॉक्टर स्वामी साहेब असतील, डॉक्टर सीतानगरे साहेब असतील, डॉक्टर इंगोले साहेब असतील, या त्रिमूर्तीची जोडी आजपासून नाही, यांच्या लहानपणापासून आम्ही बघत होतो. यांची जोडी त्रिमूर्तीची जोडी म्हणून हे सदैव परिचित आहेत. म्हणजे मित्रत्व सुद्धा टिकवण्यामध्ये डॉक्टर इंगोले साहेबांनी कुठली कसर त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आज दुसऱ्या पिढीचं नातं इंगोले साहेबाचं, स्वामी साहेबाचं, सीतेनगर सीतानगरे साहेबांचं, आता दुसऱ्या पिढीचं नातं सुद्धा त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी आहे. आज एका घरामध्ये दोन भाऊ एकत्र राहू शकत नाहीत, पण डॉक्टर सीतानगरे साहेब असतील, डॉक्टर इंगोले साहेब असतील, डॉक्टर स्वामी साहेब असतील, याच्या दुसऱ्या पिढीचं नातं सुद्धा अतिशय चांगलं ह्या ठिकाणी आहे. आज आमच्या देगलूर शहरामध्ये डॉक्टर पुंडे साहेब असतील, डॉक्टर कवरार साहेब असतील, डॉक्टर श्रीरामे साहेब असतील, अतिशय चांगले डॉक्टर आमच्या ह्या तालुक्यामध्ये आहेत. आमच्या रुग्णांना अतिशय चांगली सेवा आज आमच्या शहरामध्ये ह्या ठिकाणी निश्चित स्वरूपानं देतील. डॉक्टर पुंडे साहेबांना तर नाव साता समुद्राच्या पलीकडे आपल्या तालुक्याचं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. सर्पदोष तज्ज्ञ म्हणून डब्ल्यू एच ओ ने सुद्धा त्याची नोंद घेतली. असं काम आपले डॉक्टर या ठिकाणी करतात. या डॉक्टर सेवेबद्दल मी न या ठिकाणी नतमस्तक होतो. डॉक्टर इंगोले साहेबांनी त्यांच्या सौभाग्यवती, खरं म्हणजे आमच्या दादांचं यशस्वीरित्या जे काही पदार्पण झालं ते आमच्या वहिनीमुळे झालेलं आहे. आज शिवराज जरी डॉक्टर झाला, डॉक्टर साहेबांचं नित्य सकाळी उठल्याबरोबर शेतीला एक चक्कर मारून पुन्हा मुखेडला दवाखान्याला यायचं आणि दिवसभर त्यांच्या तोंडामध्ये माय, मावशी, बापू त्या पुऱ्या येणाऱ्या लोकांना ह्या नावानं उच्चारायचं आणि अर्धी बिमारी त्याने आपल्या जिभेनं कमी करायची एवढी ताकद डॉक्टर इंगोले साहेबांमध्ये आहे. मी पुन्हा एकदा या व्यासपीठाच्या वतीने, या तालुक्याच्या वतीने, माझ्याही मतदारसंघाच्या वतीने डॉक्टर साहेबाची शंभरवी या ठिकाणी साजरी करावं आणि त्या कार्यक्रमाला पुन्हा आम्हाला बोलवावं आणि संचलन जे केले आमचे बोडके सर त्यांनाही बोलवावं. सर्वजण आपण राहावं, आम्ही सर्वजण राहावं ही अपेक्षा ह्या ठिकाणी व्यक्त करतो. संयोजन समितीच्या वतीने आमचा जो मान सन्मान ह्या ठिकाणी केला, दोन अडीच तास तीन तास आपल्याला जो काही इथं बसण्याचा त्रास झाला, आपली मानसिकता नसताना सुद्धा आपण या ठिकाणी बसलात, ह्याच्यावरूनच समजते की डॉक्टर इंगोले साहेबावरती आपलं किती प्रेम आहे. कृपा करून जाताना कोणी आमच्या गाडीवर दगड फेकू नका एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.